बाबा या. बाबा ओळखलं मला?
ए, गेला ना लाद्या बसवलं गार ती हाय चांगल्या
काय कामात आहे रे?
मी ना रेल्वेत जातोय.
पण गार लागत यात रे.
रेल्वे
हा, इकडे आहे ना बसायला, तिथे गार आहे.
सरकारी कामात जातोय?
हा हा हा.
सरकारी परमिट झालं काय माहिती आता सरकारी पण काय
मग अरुण ना, मी रेल्वेत लागलोय ना, तुमच्या जागी लागलोय मी रेल्वेत.
काय उद्या करतोय तू? हा काय
रेल्वे
रेल्वे लागलाय कुठं?
हा, मी मुंबई सेंट्रलला आहे.
कुडशी वरच्या लाईनीला का खालच्या?
अं, नाही, लाईनीला होतो पहिला मी.
जायपी खाल्ली आणि वर जागजागी पाठ आहेत, वरून काढलेत गाडीच्या खाल्ली.
हा, खाली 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 खाली.
मग आपली ही अं, नाशिक रेल्वे लय काय
नाही नाही नाही, मी पहिला नागपूरला होतो, आता आलो इकडं.
नागपूरला लय भारी काम केला.
हा
ह्याच मी पुण्याहून होता ना आपलं इथं पोरे म्हणला पुण्यावालं इकून तिकडे जातील आणि तू बरोबर ती माणसा काढली मी ह्या करायचा.
हा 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 का?
म्हणजे आता काय मत तुझी वर्षे बदल किती तीस हजार आहे आपल्या तीस वर्षे आहेत तेवढे झाले का बस.
हा
मला म्हणा बाबा आणखीन दोन वर्ष नाही म्हणला तरी बी म्हण आम्ही गेलतो हिशेब काढा म्हण एकच हिशेब म्हण त्यांनी आता नवीन साईज आहे ना तुमची.
हा का? हा हा हा
म्हणलं हे साहेब लोक मग त्यांना पाहिलं म्हण पाच म्हणला पाचही काढीन मायवाली थर्टीन पाच काढायचो ना.
हा.
म्हणलं आता नाही काढीत.
तुमची ड्युटी कुठं होती?
मी भुसवळवाला
इथंच गोटे
भुसावळ डिव्हिजन.
वरच्या अख्ख्या लाईनी काढल्या, पेट्रोलची लाईन आहे, मावसा तिथं बहीण घातली भांड्यावाली न मावसा आणि तो भासा घातलाय.
हम्म.
पहिले लोक आईचा पगार घ्यायचा आपलं आता आपला मंत्री झालाय आता हात घालायचा. आणि धनगराचा एकही ससूल वर ससूल नाही का राहतात अशा त्यांच्या टोप्या ते वर हेर राहतच बेठ वय तिथे कोडाळ्याला तर म नवळ्याला मूल झाला ती बोराव म्हातारी.
हा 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 बरोबर. हा, काय करायचं रेल्वेत काम तुम्ही?
खडे इकडं.
तेव्हा बारीक याला नारळी पूर्ण महिना ते म- तेवढे भांडे होतं ना त्या डोंगरात.
हा
मग त्यांच्याकडे गेल्यानंतर मग त्यांनी लगा म्हणून राहिलो तर त्याच्यात कारखान्यात आम्ही काम कंट पंजाबी होता ते खात्यात न तरी एक अं, बांड्याची बायको नेली बाळागली पोळी झाल्या ना घरी इथं कल्याणला आणली होती.
हा हा बरोबर.
मग त्यां चोऱ्या करायचा देव आळंदी हा याचा अं, कोकणवाडीचा जाधव लय बनेल आणि पिशेडन हे होते आणि दवाखान्यामध्ये न गाडीजवळ ना स्वतः चालवायचं.
हा बरोबर.
हा साहेब पिशेडच्या घरात चांगल्या चांगल्याच्या ग- बाया म्हण काम करीत्या तर लिहून ठेवा त्यातला बरोबर
हा. अरे बाप,
पोळेसा एकही आपले
असं.
चांगल्या करता येईल. मी अख्खा कारखाना तयार करून आता भय नाही ना रिकामी काढायची आणि भरेल आंबे शाला.
म्हणला गया नाही येत.
हं.
मग तिथून म्हणला नाही, मग फार मथुऱ्याला गेलो मी शाळा काय नाही नाही मानला साहेबाशिवाय माझ्याशिवाय झाडाचा पान नाही.
हां.
ये बाबा लागले टाळे टाळ्या नाही वाजवायच्या. म्हणून आपल्याकडे शिंगल ही थांबवायची आणि ती काढायची, ही थांबवली का ही काढायची, याच्याकडे चार लाईनी म्हणून साहेबाशिवाय माझ्याशिवाय नाही म्हण.
बरोबर.
बाबा शेगाव करू, चालू चालू शेगाव करू.
हं, हं.
महामंडळाकडून फुकाट गाडी आहे बाबाला, चोऱ्या होती नाही, सुंदरकी नाही, काहीच नाही.
हां, हां, हां.
तिथे खाण्याची अकरा वाजता यंदाळा आणि संध्याकाळची पाणी लई जबर आहे, पाणी हटत नाही.
हं. हां.
म्हणला मला म मन मागच्या गाड बाबा मला महाराष्ट्र म्हणला मी दुटीवरला माणूस आहे.
हां.
इथून आणि इथवर ना त्या घरा एवढले कपाशा भरल्या आणि गाडी तिथे गेली ना कपाशा त्या खाली काही.
हं.
मग आम्ही निघालो खाली, गणेश असा बटन दाबला, गणेश दुसरा दत्तात्रय, तिसरा रामाचा आणि लगेच चौथा जे एवढल्या म्हणे नाशिक आहे म्हणा, कशावरून ओळखला म्हणे दुसरा वरून मी नाशिकचे म्हण बाबा.
बरोबर.
या चार द्यान कुस्तीचा हाल पाहिलं ना आलो बाबा.
हां.
मग परीक्षा झाली आणि मग आलो तरी गाण्याची साहेबांना इथून चिठी सीधा नेऊन ठेवायचा.
हां. हं.
त्याचा सासराच होता साहेब.
हां.
म्हणलं आम्हाला खायची सोय, लाकडाची पाणी संडास नळ, आईला मजात.
हां.
आणि मला खायची हातानं बनवून खायचं. मग चालू चालू शेगावून बस
इकडून वरून आला कुठे गेला?
हां, मिलिंदकडे.
समजा लिहून ठेवलाय. काही काळजी हेच करायचं. रेल्वेचं कुर्ल्याला जी लाईन पेट्रोलची आहे ना तिथून डायरेक्ट गाड्या पडायच्या, डायरेक्ट पाईपलाईन टाकले आता आणि गाड्यांनी जात आहे.
हां. बरोबर.
थोडा मनमाडला माल जातोय, पाईपलाईनना माल जास्ती जातो.
बरोबर, बरोबर. हं, बरोबर.
तो माल ते कारता समजा कारखानं तयार केले.
तुमच्या हाताने?
हा पंजाबी होता, त्याच्याकडून पैसे संबंध पार वाकाच एक चांगला होता.
हां. हां.
गपचूप तारीच्या अंग काढून ठेवला आणि बाहेर गेलो मग त्या काढून आणला. मग चांगली चांगली वाचन पण काही नाही. अरे एवढले ते गेंगा राहायच्या आणि त्या तुपात पुऱ्या आणि ती मसुराची डाळ एकदम मस्त.
हां. हं.
मला म्हणायचं दे,
<chuckles>
इथं भज्या काढली ते आपल्या काढवात इकडे चालू होतं आणि भज्या राहिली एवढी एवढी.
हां. हां.
काही म्हण नको रे बाबा, मी नाही खात.
<chuckles>
यार माणूस का बा डाऊट यायचा या लोकांचा भरोसा नाही.
<chuckles>
मग तू कुठशी कामाला आहे?
मी आता मुंबई सेंट्रलला आहे.
मुंबई सेंट्रल आहे काय?
हां.
आपली गीताबाईन त्या होत्या, त्या त्या गाड्या देवाया होत्या
त्या कुर्ल्याला होत्या, कुर्ल्याला.
कुर्ल्याला. I W आहे ना मारी
I W.
पगार पका दादे,
करते त्याच्यात कसाऱ्यापर्यंत पाच होत.
पगार पका, पण काम लय डोक्याचा
पाच घेतल्यानंतर हा दगड्या मार मारून गेला. म्हण कोणी मार बनेल्यात मुरल्या कचराना आम्ही
गाड्या लय बाय.
हा.
तिथे काम होतं. एक दिवस मग माझ्या खांद्याची आग झाली त्या मुरल्या कचऱ्यानं.
हा.
एक दिवस तो गोदीची एवढलं होतं ना गोदीचं रोळ आणि ह्या गसका मारला ह्या दोन पोटात झटक्यात वासिनवाल्याचे.
बरोबर. हा. बापरे! हं.
तसं ते पाच घेतल्यानंतर गेलोच नाही.
नाही.
मग ते I W आहे ना साठ्या साहेब त्या टायमाला शर्मा साहेब होता, हा नांदूरकर होता तो आहे आपला तो.
हां. हां.
म्हणे कामाला मला ओझरला लागलोय.
बरोबर.
या खात्यात बाई पहिली फिट करणार, दुसरा दाद्या आणि बाई सरी अंगी पानं वर्षे रात्रीच्या हवाचे जाज मग ध्यान आहे ना चालू राह.
बरोबर. हां.
त्या म्हाताऱ्याला तुझ्या आज्याला म्हणला म्हणलं बाबा काही बोलू नको बाबा मुकाटा असे आली खिशात हात घातलं, चार रुपये काढले, माझ्या हातात दोन दिले त्याच्या आणि ती डिकी लावली त्या एवढी नाळी गमेली ना बीड आली, डिकी लावली उचली त्याच्यात भरली, फिरवली गाडी, दाबली गाडी, आली निघून.
हां. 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 हां.
पण प मग हा समजे ती लाईन माझ्या हाताना तो
तुम्ही संगच होते का? हनुमंत धनगर. हां.
हनुमंत धनगरांना संगत
आजाना नाम्या आणि गोयद्या धनगरे काढला. मग
हां.
याला हनुमंताचा
ते घरी आलं पण मी पुरी केली आणि मग मै वयमान जाते म्हण इकडं झोप आहे. मी मग मला तिथं ठेवला.
ते गोळा झाले.
ते साहेबाली माहीत झाला का माणूस आत. अरे पेट्या रात्रीची तर पोरीने सांगितलं तिथल्या सुक्याने म्हणे काही म्हणायचं ते भिल आलं का एका बाजूना पेट्याना काढून घ्यायचे आणि धान्य काढून घ्यायचे आणि मोडून फेकाटून द्यायचे.
हां. हं. हां.
काहीच नाही. तेवढे दिवस काढलं आणि मी लईन घेतला.
हं.
मला मी लईन परमिट जाग्या ऐंशी नव्वद रुपये मला परमिट केला.
हां, हां.
मी लईन घेतला साहेबांनी मग बदलीन तिथूनही परत इकडं मला घेतला.
कुठं?
इथं डायरेक्ट अर्ज फाडून टाकलं. म्हणला मी म्हणे तुला पैसे देऊ नको अर्ज आम्ही लिहून त्यांना चालू चालू लिहून घेतला आणि चालू चालू तर दोन सात आठ दिवसात तुमचंच नात लागेल तिथे सिंदरवाला ना त्यानं सालभर तुमच्या बदल्या झाल्या.
हां.
इकडं आलो मग इथं आलो डायरेक्ट आलो इथं. तर ते लागले म्हण असा असा म्हणन आमच्या पोटावर पाय दिला. म्हणला इनेलचा पुढारी राहील आणि घारे साहेब राहील, दुसरा कोण नाही राहायचा.
हां, हां, हां.
डायरेक्ट घुस आले गेले भुसवळला तर खुर्च्या सोडून म्हणे खुर्च्या का सोडल्या म्हणे आमच्या बापाच्या नाही इसरूनच ही गादी. मारला फोन नाशिकला कॅरीज काढला मोठा अधिकारी.
हां, हां.
मग त्यांनी बोलावला ना आले आणि मग त्यांना सह्या केल्या ना. आला म्हण तुला कसं म्हणला हे बाई इनं झालं देवाचे इथं खोटा नाठा नाही चालत.
बरोबर, बरोबर.
आणि मग बिसरायचं तुला सांगतो ती आव आली बरं का म्हणला स्टेशन मास्तर तुम्ही काय करता हा
हां.
हे बाई रे, असं तांदूळ आहे.
पोलीस एकीच आहे
त्याला ना एकवीस साडे एकवीस भेटत.
एकवीस हजार.
एकवीस हजार.
हां, मजा करायची, खायचा, मस्त बसायचा.
हा हा आता त्यात नाही काम नाही करणार आता नाही
काहीच काम नाही करायचं, फक्त बसून राहायचं.
काम नाही काय.
मी त्याच करणार.
आजी गेली, आजीचा आधार होता मस्त. आजी येत राहायची घरी आमच्या.
या काम मग राखणीचं काम आखा केलाय.
ती आर आर्मीच्या दसऱ्याला गेली रे.
हा ना, हा ना, वाईट झालं अरुण.
नाही तर गेली नसती.
आणि एक अं, क- हा नव्हता का मास्तर का दोघ जण आहेत काय मास्तरच्या जागेवर?
कुठं?
एकच आहे.
हा नव्हता धनगराचे.
हा, एकच आहे, एकच आहे.
एकच आहे काय?
हा.
हं. नवळ्याची ते त्यांच्या नात आहे का ते?
असं.
हं?
हा हा.
आणि तिकडे मग काळू येते, त्याच्या किती जण आहेत, त्यांनी दुकानात टाकल्यात म्हणला यात.
हा. <laughs> बरोबर बरोबर.
मग हे नाही तिकडे.
हा, बरोबर.
आणि आता मोटर आडा आपला झालाय त्या कोणाच्या भानगडीने.
मग बरोबर आहे ना. नाही ना.
मै राखणी ना ते मास्तर जायचं, त्या पोरा गावातली यायची आणि आंबुरतोय ना, आंबुरताला धरला आणि टाकला.
हा.
अरे म्हणतो आंबुरतोय या तुमच्या आईने म्हणला एखादा कणारा व्हायचा.
<laughs> हा हा.
माहिती झाला त्याली. मला म्हण मास्तर येतोय त्या गाबड्यात इडे यारायत म्हणे.
हा.
म्हणलं मी आई हा. मग मी संध्याकाळ पोच राहायचो, पण दा बाबा ते गेले तिकडे. त्या म्हातारी, त्या म्हातारीचं पुतणेच आहे ती.
हा हा.
ते मास्तर आणि ते इंदोरवालीचं.
बरोबर. हा.
ते आलं काय तरी या माया मिरीची आहे ते या.
कोणाला घ्यायचे?
तू तू ह्याच काम कर, काही नको.